नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी अमृता ओक. आज एक छानशी गोष्ट आहे, एका पुस्तकात मी ती वाचली होती. एक आईस्क्रीमचं दुकान असतं. तिथे एक लहान मुलगा येतो आणि तिथल्या काकांना प्रश्न विचारतो, काका, कोनमधला जर आईस्क्रीम घेतलं तर ते किती रुपयाला पडेल? काका म्हणतात 5 रुपये. मग तो आपल्या हातात असलेली नाणी मोजतो. मग परत प्रश्न विचारतो, काका पण ते छोट्या कपात जर घेतलं आईस्क्रीम तर ते कितीला पडेल? ते काका जरा वैतागतात आणि त्रासिकपणे उत्तर देतात, ते ना ते 4 रुपये. मग तो मुलगा ते 4 रुपयाचं आईस्क्रीम घेतो, ते छान खातो आणि दुकानातून बाहेर पडतो. ते काका जेव्हा तो कप उचलायला जातात तेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं की त्या मुलाने 1 रुपया टीप ठेवलेली आणि ते थोडे ओशाळतात, कारण त्यांच्या असं लक्षात येतं की मुलगा संवेदनशील होता, दुसऱ्याच्या कामाची कदर त्याच्या मनात होती आणि म्हणून आपण आईस्क्रीम खाताना मला टीप ठेवायची आहे हा सगळा हिशोब करून त्यांनी आईस्क्रीम खाल्लं होतं. खरं म्हणजे कोनमध्ये आईस्क्रीम खायला कुणाला आवडत नाही, पण टीप ठेवायची म्हणून त्यांनी छोट्या कपातलं आईस्क्रीम खाल्लं होतं. काय बोलावं, सगळं जग जर असं झालं, इतकं संवेदनशील झालं, दुसऱ्याच्या कामाची कदर, दुसऱ्याच्या मनाची कदर, त्याच्या विचारांची कदर, तो असलेल्या भूमिकेतली काय म्हणूया आपण, काही काही वेळेला अनेक समस्यांमध्ये लोकं असतात, त्या समस्या समजून घेऊन जर अशी संवेदनशीलता ठेवली तर हे जग किती सुंदर होईल. आणि खरं सांगू का, जग सुंदर होईलच, आहेच आणि राहणारच आहे, कारण अशी ही सुंदर माणसांची साखळी या जगात भरपूर कार्यरत आहे. तेव्हा चला, ही छान गोष्ट, त्यातला छान विचार घेऊन आपल्या दिवसाची अगदी प्रसन्न सुरुवात करूया. सगळ्यांचा दिवस शुभ जावो. नमस्कार.